नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. एक फेब्रुवारीला गणेश जयंती आहे, हे तर सर्वांना माहिती असेलच. तर गणेश जयंतीनिमित्त कोणत्या सेवा करायच्या आहेत, काय करायचं आहे गण गणेश जयंतीच्या दिवशी, याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. तर सर्वात आधी ज्यांना गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करायची आहे, ज्यांच्या घरामध्ये देवघरामध्ये अजूनही गणपती बाप्पांची मूर्ती नाही, तर त्यांच्यासाठी हा खूप शुभ दिवस आहे. ह्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना घरामध्ये करू शकता. ह्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना घरामध्ये विराजमान करू शकता. तर हा शुभ दिवस आहे. ज्यांच्या घरामध्ये अजूनही गणपती बाप्पांची मूर्ती नाही आणि ते विचार करत आहेत की गणपती बाप्पांची मूर्ती घरामध्ये स्थापन करावी, तर त्यासाठी एक जा एक फेब्रुवारीसारखा शुभ दिवस मिळणार नाही. तर ह्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन तुम्ही स्थापन करू शकता देवघरामध्ये. तर मूर्ती स्थापन झाल्यानंतर किंवा जर तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल तर त्यावर कोणती सेवा करायची आहे, गण गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याकडून कोणती सेवा झाली पाहिजे, तर सर्वात आधी घरामध्ये स्वच्छता करायची आहे आपल्याला. गणेश जयंतीच्या दिवशी घरामध्ये सगळीकडे स्वच्छता करून उंबरठ्याला हळदीचं लेपन पण करायचं आहे, उंबरठ्याचं पूजन करायचं आहे, घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. कोणतीही पूजा करत असताना सर्वात आधी उंबरठ्याचं पूजन आणि घरामध्ये गोमूत्र शिंपडून सुरुवात करायची. बघा तुम्हाला घरामध्ये किती सकारात्मकता वाढते. तर सर्वात आधी गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे आपल्याला. अभिषेक हे आपण अथर्व शीर्ष म्हणत म्हणत आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. तुम्ही पंचामृताने गणपती बाप्पांचा अभिषेक करू शकता किंवा फक्त पाण्यानेही तुम्ही गणपती बाप्पांचा अभिषेक करू शकता. अभिषेक करत असताना अथर्व शीर्ष म्हणत म्हणत अभिषेक करायचा आहे. जर अथर्व शीर्ष तुम्हाला म्हणायचं नसेल, तुम्हाला दुसरे कुठले तरी मंत्र म्हणायचे असतील तर गणपती बाप्पाचा तुम्ही मंत्र म्हणू शकता. ओम गण गणपते नमा हे मंत्र म्हणत म्हणत तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छपणे पुसून मूर्तीला हळदी कुंकू अष्टगंध वाहायचा आहे. लाल फुले त्या दिवशी गणपती बाप्पांना वाहायची आहेत. जास्वंदाची फुले गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत, तर ती फुले त्या दिवशी तुम्ही नक्की वाहा गणपती बाप्पांना. नाहीच भेटली तर गुलाबाची लाल फुले पण तुम्ही त्या दिवशी गणपती बाप्पांना वाहू शकता. गणपती बाप्पांना त्या दिवशी आपल्याला मोदकाचा नैवेद्य ठेवायचा आहे. घरामध्ये मोदक बनवायचे आहेत. गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत, जे पदार्थ प्रिय आहेत त्या वस्तू त्या दिवशी आपण करायच्या आहेत. म्हणजे लाल जास्वंदाची फुले, मोदकाचा नैवेद्य, तर अशा प्रकारे बाप्पांना आपण ते अर्पण करायचे आहेत. आणि सगळ्यात मोठी सेवा म्हणजे बाप्पांची दुर्वा. दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत. तर ह्या दुर्वांची सेवा आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. तर ती कशा प्रकारे करायची? दुर्वा घ्यायच्या आहेत आपल्याला अकरा, एकवीस, एकावन्न, तुम्हाला जशा शक्य होईल, जशा तुमच्या जवळपास तुम्हाला अवेलेबल मिळतील जसं तुम्हाला ते सहजासहजी मिळून जातील त्या पद्धतीने तुम्ही त्याची आकडेवारी करा. अकरा घ्या किंवा एकवीस घ्या. त्या एकवीस दुर्वाची जुडी घ्यायची आहे तुम्हाला, एकवीस घ्या किंवा अकरा घ्या. जर तुम्ही अकरा घेतली दुर्वाची जुडी तर एक जुडी आपल्याला अकराची करायची आहे, परत आणि अकरा ते दुर्वा घेऊन एक जोडी तयार करायची आहे, परत अकरा घेऊन एक जोडी तयार करायची आहे. तर अशा पद्धतीने अकरा जोडी आपल्याला तयार करायच्या आहेत आणि ह्या अकरा जोडी आपण एक एक करून हातामध्ये धरायच्या. हातामध्ये जेव्हा आपण ही जोडी धरणार आहे तेव्हा शेंडा गणपती बाप्पांच्या समोर झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण उजव्या हातामध्ये ही जोडी धरायची आहे आणि त्या दुर्वावर आपल्याला अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. अथर्वशीर्ष पूर्ण झाल्यानंतर फलश्रुती म्हणायची नाही, फक्त अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आणि अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर ती दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणी आपल्याला अर्पण करायची आहे. अशा प्रकारे ज्या तुम्ही अकरा बनवल्या असतील किंवा एकवीस बनवल्या असतील त्या जोडी तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. तर ही सर्वात उच्च कोटीची सेवा गणपती बाप्पांची अथर्वशीर्षची सेवा आहे. तर ही सेवा नक्की आवर्जून तुम्ही करा. आणि गणपती बाप्पांना दुर्वा ही अत्यंत प्रिय आहे. अथर्वशीर्षची सेवा अतिउच्च कोटीची आहे गणपती बाप्पांची. तर ह्या सेवेचं फळ तुम्हाला नक्की गणपती बाप्पा देणार. तर ही सेवा नक्की आवर्जून सगळ्यांनी गणेश जयंतीच्या दिवशी करावी. अथर्वशीर्ष जर तुम्हाला म्हणायचं नसेल तर तुम्ही गणपती स्तोत्र पण म्हणू शकता. गणपती स्तोत्र म्हणून तुम्ही त्या दुर्वा वाहायच्या आहे, पण सर्वात शेवटी तुम्हाला अकरा किंवा एकवीस जसा तुम्ही संकल्प घेतला आहे त्या पद्धतीने जर अकरा अकरावी जर तुम्ही शेवट अथर्वशीर्ष अकरावा म्हणत असाल तर त्यावेळी शेवटच्या वेळी तुम्हाला फलश्रुती त्याची म्हणायची आहे. अशा प्रकारे अकरा, एकवीस किंवा एकावन्न अशी आवर्तने तुम्ही गणेश जयंतीच्या दिवशी करू शकता. त्याचबरोबर आणखीन दुसरी ही सेवा आहे, ओम गण गणपते नमः हा मंत्र तुम्ही एकवीस किंवा अकरा माळ किंवा एकावन्न माळ जप या दिवशी करू शकता. जसं तुम्हाला जसे जमेल तसं दिवसभरात तुम्ही ह्या मंत्राचा जप करा. ओम गण गणपते नमः. तुम्हाला अथर्वशीर्षाची सेवा जमत नसेल, गणपती स्तोत्राची सेवा जमत नसेल तर हे माळ जप तुम्ही या दिवशी करू शकता. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, बुद्धीचे देवता आहेत. तर आपल्या आयुष्यातील, आपल्या जीवनातील सर्व संकट निवारण्यासाठी गणपती बाप्पांना तुम्ही प्रार्थना करा, गणपती बाप्पांना तुम्ही विनंती करा, त्यांची सेवा करा आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. जे कोणी गणपती बाप्पांचे खूप मोठे भक्त आहेत, जे गणपती बाप्पांना इष्टदेव मानतात, तर त्यांनी ही अथर्वशीर्षाची सेवा या दिवशी चुकवू नका. आवर्जून या दिवशी अथर्वशीर्ष दुर्वाची सेवा तुम्ही नक्की करा. नक्कीच तुम्हाला गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळणारच. मोदक जर बनवणं नैवेद्यामध्ये तुम्हाला शक्य नसेल, जमत नसेल तर तुम्ही दुसरं काहीतरी गोड शिरा वगैरे दुसरं काही पण करून तुम्ही बाप्पांना ठेवू शकता. तोडकी मोडकी का होईना, तुमच्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी सेवा या दिवशी करा.
सेवा म्हणजे काहीच केली नाही त्या दिवशी, कुठलीच सेवा तुमच्या हातून झाली नाही असं करू नका. थोडी का होईना पण मनापासून ती सेवा करा, ती बाप्पांच्या चरणी पोहोचेलच. अथर्वशीर्ष आता तुम्हाला अकरा एकवीस जमत नसेल तर एक म्हणा, एक जुडी अर्पण करा बाप्पांच्या चरणी, एक वेळा अथर्वशीर्ष म्हणा, पण त्या दिवशी सेवा ही कराच. गणेश जयंतीच्या दिवशी ही सेवा कुणीही चुकू नका, आवर्जून सर्वांनी सेवा करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.